मी दशानन रावण.
ह्याला काय झालं रे?
काल तर बरा होता की ग.
हे प्रभूला खूळ लागले वाटतं.
अरे मी खुळा झालो नाही रे, मी लोककला महोत्सवाची तयारी करतोय.
अरे, यात कोण भाग घेऊ शकतात?
मित्रांनो, बालरंगभूमी परिषद मुंबई यांच्या सांगली जिल्हा शाखेने लोककला महोत्सव आयोजित केलेला आहे. या अंतर्गत महाराष्ट्रातील विविध लोककलांचे सादरीकरण करण्याची व पाहण्याची संधी आपल्या सर्वांना उपलब्ध झालेली आहे. तसेच एकल व सांघिक सादरीकरणासाठी भरघोस बक्षिसे सुद्धा मिळणार आहेत.
अरे पण हे कधी व कुठे आहे?
बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या सांगलीतील विष्णुदास भावे नाट्यगृह येथे आहे.
मला पण भाग घ्यायचा आहे.
मला बघायला यायचं. आम्हाला पण भाग घ्यायचा आहे. हे सर्वजण पण येत आहेत, तुम्ही पण येताय ना? हा, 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 हा.